चर्चा झाली पाहिजे. त्यानंतर तुम्ही माध्यमांसोबत येऊ शकला असता. नेमकं त्या माध्यमातून तुम्हाला काय साध्य काय करायचं आहे या प्रेस?
नाही, आम्ही आमच्या वरिष्ठ आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांना ऑलरेडी पत्र दिलेलं आहे, कळवलेलं आहे आम्ही की विदर्भातनं आपण पूर्व विदर्भातनं एक विधानसभेसाठी विधान परिषदेसाठी आपण एक नियुक्ती करावी आमदारांची.
विधान परिषद.
तुम्हाला असा विश्वास
या या अकरापैकी आत्ता तुम्ही म्हटले की आम्ही कार्यकर्ते म्हणून राहू, जर परिषद मिळाली नाही तर राजीनामा द्यायची तयारी आहे पदाचा?
नाही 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 पदाचा राजीनामा कशाला देणार आम्ही? आम्ही दादा आणि प्रफुल्ल पटेल साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही प पुढे गेलो आहो ना. आमचं एवढंच म्हणणं आहे की जी खतखत कार्यकर्त्यांमध्ये आहे त्याचा विचार वरिष्ठांनी केला पाहिजे.
भाऊ, जर तुम्ही आज पवार साहेबांसोबत असते तर बहुतेक पवार साहेबांनी या सगळ्या मागणीची दखल घेतली असती असं वाटत नाही तुम्हाला? त्यांनी आधी दिलेला आहे विदर्भाला एम एल सी.
नाही, आता तसं तर काय सध्या सांगून आम्हाला विश्वास आहे अजितदादांवर आणि प्रफुल्ल पटेलांवर सध्या की ते पूर्व विदर्भासाठी काही करतील म्हणून.
नाही, तुम्ही तुम्ही जे वरिष्ठांना जे पत्र दिलं, तुम्ही म्हणे वरिष्ठांना पत्र दिलं, त्याचं काय उत्तर आलं तुम्हाला?
अद्याप काहीच नाही.
मग त्याच्या आधी तुम्ही प्रेस घेतली, त्याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला, निगेटिव्ह रिस्पॉन्स आला, नाही म्हटलं त्यांनी, हो म्हटलं.
नाही, आम्ही नाही ते पक्ष निर्णय काही घेईल, पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील. आम्हाला देव की न देव, परंतु आमचं कर्तव्य आहे मागणी करायचं, म्हणून आम्ही मागणी केली.
ही नवीन राष्ट्रवादी आहे का प्रेसच्या माध्यमातून मागणी करणे? जनरली होत नाही.
नाही, असं काही नाही. आपण बघितलं असेल शिवसेनेने नागपूर जिल्ह्यामध्ये मागणी केली आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, तशी आम्ही राष्ट्रवादींनी पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे, यात काही गैर नाही.
अच्छा, नागपुरातनं तुम्ही शहरामधनं विधानसभेच्या कोणत्या मागण्या?
उत्तर आणि
दक्षिण.
आणि तुमच्याकडे तुमच्याकडे
पश्चिम आणि उत्तर.
पश्चिम आणि उत्तरची काही मागणी केली होती प्रफुल्ल पटेलांकडं.
आणि तुमच्याकडे उमेदवार आहेत का त्याचे?
हो, आहेत ना आमच्याकडं उमेदवार.
आता कामठीला तुमचा कोण उमेदवार आहे?
पश्चिम
कामठीला मी स्वतः तयार आहे उमेदवारी का.
काटोलला कोण आहे?
काटोलला आमच्या इथं दोन दोन तीन तीन इच्छुक उमेदवार आहेत.
कोण कोण आहे?
त्यामध्ये नरेश हरसडे एक आहे, सतीश शिंदे आहेत, सुबोध मोहिते आहेत.
आम्ही दक्षिण पण मागत आहोत.
आणि पश्चिम आणि उत्तर मधनं कोण आहे तुमच्याकडे?
दक्षिण
नाही, असं आहे ना, आता आज आज आम्ही काय डिस्क्लोज
तुम्हाला तुम्हाला उमेदवारी ठरवावं लागेल ना
उत्तर राजेश
हां
दादा, जेव्हा तुम्ही मागताय तेव्हा.
वाटे आहे आहे आमच्या इथं उमेदवार.
आहे, तयार आहे आमच्याकडं,
दक्षिणमध्ये दक्षिणमध्ये ईश्वर बाळबुधे.
प्रशांत भाऊ,
आहे आमची तयारी आहे सर्व.
प्रशांत भाऊ, ग्रामीण तुम्ही सांगा की हे सगळं
सांगा.
भाऊ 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 एक मिनिट.
थांबा, एक मिनिट.
दादा, एक मिनिट.